विद्यार्थी करतायत दररोज चिखलातून प्रवास. लोणार तालुक्यातील भुमराळा येथील छत्रपती शाहू महाराज विद्यालय येथील शेकडो विद्यार्थी विद्यार्थिनींनी चिखलातून प्रवास करत आहेत. भुमराळा गाव ते विद्यालय अंतर एक ते दीड किलोमीटरचं असून दररोज विद्यार्थी, गावकरी, शेतकरी यांचं चिखलमय रस्त्यावरून ये जा करत असतात. रस्त्याची परिस्थिती इतकी बिकट आहे की रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता हेच कळायला मार्ग नाही. दोन दिवसा अगोदर मुसळधार पाऊस पडला. रस्त्याच्या दोन्ही बाजूच्या नाल्या बुजल्यामुळे पावसाचं पाणी व गाळ रस्त्यावर आला, त्यामुळे रस्त्यावर चिखल झाला. या चिखलातून विद्यार्थ्यांना वाट काढत दररोज शाळेत यावं लागतं. त्यामुळे प्रचंड हाल पाहून गावकरी ग्रामपंचायत सरसावले असून आठ दिवसात रस्त्याची डागडुजी व नाल्या व्यवस्थित करून द्या, अन्यथा शाळेतील विद्यार्थी गावकरी ग्रामपंचायत आंदोलन छेडणार असल्याचं दिलेल्या निवेदनात नमूद असून यावर सार्वजनिक बांधकाम विभागानं तात्काळ लक्ष देऊन त्यांच्या मागण्या मान्य कराव्यात म्हणजे झालं.
माझं नाव श्रद्धा श्रीरामगिरी आहे. मी छत्रपती शाहू महाराज विद्यालय भुमराळा येथे शिकत आहे. आमच्या शाळेत येताना एवढा रोड खराब झालेला आहे. आम्ही येताना आमचे पूर्ण पाय चिखलात भरतो व आमचा शाळेचा ड्रेसही भरतो. पुऱ्या नाल्या फुटलेल्या आहे आणि तो नाल्यातला जो चिखल असतो तो इकडे आलेला रोडावर आलेला आहे. रोडावरही खूप चिखल आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की लवकरात लवकर आम्हाला हा रोड दुरुस्त करून द्या.
रोड खराब आहे. शाळेत येताना आम्हाला कपडे, शाळाचा ड्रेस भरत आहे. आम्हाला शाळेत येताना ड्रेस भरतो, येल्यात नाही. सायकल सायकलवर येताना सायकल फसते.
मी आनंद संतोष डोळे, भुमराळा गावचा उपसरपंच. आम्ही चौदा तारखेला सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये एक निवेदन दिलेलं आहे. त्यामध्ये रस्ता दुरुस्तीची मागणी केलेली आहे. आमचा जो रस्ता आहे मागच्या बारा महिन्यापासून पूर्ण खराब झालेला आहे आणि पाऊस पडल्यानंतर तर या रस्त्याचे अक्षरशः इतके बेकार हाल होतात की शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांना पायीही चालता येत नाही. तसेच जे शिक्षक लोक येतात गावामध्ये जिल्हा परिषद शाळेकडे जाताना त्यांना तारेवरची कसरत करावी लागते. शाळेत जाताना पडतो की काय असं त्यांना हे होतं आहे. तर सार्वजनिक बांधकाम विभाग विभागाला आमची एवढीच मागणी आहे की आमच्या रस्त्याची जी डागडुजी आहे, दुरुस्ती आहे, ती लवकरात लवकर करून द्यावी. अन्यथा आम्ही निवेदन दिलेलंच आहे चौदा तारखेला आम्ही आमरण उपोषणास बसणार आहे.